काल छावा सिनेमा पाहताना काही दृश्य बघूशी वाटत नव्हती. विचार करा, आपल्याला जी दृश्य बघताना इतक्या यातना होत असतील तर त्या यातना प्रत्यक्षात शंभूराजेंनी कशा सहन केल्या असतील. आपण कथा कादंबऱ्यांमधून छत्रपती शंभूराजांबद्दल वाचलं असेल, ऐकलं असेल, परंतु जेव्हा तो इतिहास डोळ्यांसमोर अनुभवला तेव्हा काळजाचा थरकाप उडालेला आणि आत्मा शरीरापासून वेगळा झाला होता. मागच्या जन्माचं काय पुण्य असावं म्हणून या जन्मात मराठी म्हणून जन्माला आलो, कारण असे हे दोन धुरंधर राजे आपल्या मराठी जनांना लाभले. धन्य ते शिवराय, धन्य ते शंभूराजे.